OBC आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज कुणबी सेनेतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्रात मराठा समाज शासकीय, सामाजिक, राजकीय पटलावर आरक्षणासंदर्भात चर्चेत आहे. त्यात मराठा समाजाला सरकारने 12% आरक्षण देऊ केले आहे. तरीही सरकार OBC आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देत असेल तर त्यास आमचा विरोध आहे. कुणबी समाजाची लोकसंख्या 35% जरी असली तरी शासनाच्या सोयी सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे कुणबी समाजावर हा अन्याय होऊ नये यासाठी आमचा विरोध आहे, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी कुणबी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष युवराज पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संदीप देवरे, जिल्हा प्रमुख संजय बोरसे, संपर्क प्रमुख अनिल पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष मुकेश सूर्यवंशी, उपतालुका प्रमुख प्रथमेश देवरे, प्रवीण तोरवणे, निलेश बोरसे, सचिन भामरे आदी उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्रात सामाजिक राजकीय क्षेत्रात मराठा आरक्षण हा विषय ऐरणीवर आलेला आहे. आम्ही कुणबी सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण निश्चित मिळावं, ही आमची ही कुणबी सेनेची, कुणबी समाजाची पहिल्यापासून मागणी आहे. परंतु मराठा समाजाला OBCमध्ये न घेता स्वतंत्र आरक्षण मिळावे, अन्यथा जर मराठा समाजाला OBCमध्ये घेतलं तर कुणबी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी सेना, OBC समाजाचे सर्व समाजाच्या संघटना एकत्र आणून आम्ही तीव्र आंदोलन देऊ असा इशारा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. खरं पाहता महाराष्ट्रात मराठा समाजापेक्षा कुणबी समाज जास्त असून OBCमध्ये आहे. त्यातच Dhule, नंदुरबार, गडचिरोली, ठाणे या जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू झाल्यामुळे आज कुणबी समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे आमची पहिल्यापासून मागणी असताना सुद्धा आम्ही मराठा समाज, कुणबी हे आमचे बांधवच आहेत. आम्ही प्रत्येक मराठा क्रांती मोर्चामध्ये त्यांच्या पाठीशी आहोत, परंतु OBCला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण स्वतंत्र मिळावं ही अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करता असं आवाहन करतो.